नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अत्यंत जबरदस्त वळण आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आता मात्र सायली सारखंच प्रतिमाच्या मागे पुढे करत असते आणि तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मात्र सारखंच ती असा जवळ येण्याचा प्रयत्न केल्यामुळे आता प्रतिमाला थोडासा डाऊट होऊ लागतो. प्रतिमा विचार करू लागते, ही आपली मुलगीच असावी, आपल्या मुलीसारखे तिच्यामध्ये सगळे गुण आहेत. त्यानंतर मात्र प्रतिमाला काही एक बोलता येत नसल्यामुळे प्रतिमा गप्पच बसलेली असते. तर मित्रांनो, एके दिवशी प्रतिमा सायलीच्या खोलीमध्ये जाते. सायलीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मात्र सायलीची रूम आवरण्यास तिची मदत करू लागते. तर मित्रांनो, रूम आवरण्याच्या वेळी आता मात्र इकडे सायलीच्या पटामध्ये सायलीचा जुना फोटो जो आहे तो प्रतिमाला सापडतो. प्रतिमा तो फोटो बघते आणि प्रतिमाला फार मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, प्रतिमाला आठवू लागतं हा आपल्याच मुलीचा फोटो आहे. मित्रांनो, लहानपणी प्रतिमाने तिच्या मुलीला पाहिलं होतं आणि तेच तिच्या लक्षात राहिलेलं असतं. त्यानंतर मात्र प्रतिमाला काही एक बोलता येत नसतं की काय बोलावं आणि काय करावं, सारखंच तो फोटो घेऊन रडू लागते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता पुढे नक्की काय होईल, सायली नक्कीच ओळखू शकेल का की प्रतिमाच तिची खरी आई आहे आणि ह्या सत्याचा उलगडा पुढे नक्की कसा होईल आणि खूपच रंजकारक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो. नमस्कार मित्रांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागामध्ये अत्यंत जबरदस्त वळण आपल्याला लवकरच बघायला भेटणार आहे. मित्रांनो, आता मात्र सायली सारखंच प्रतिमाच्या मागे पुढे करत असते आणि तिची काळजी घेण्याचा प्रयत्न करत असते. त्यानंतर मात्र सारखंच ती असा जवळ येण्याचा प्रयत्न केल्यामुळे आता प्रतिमाला थोडासा डाऊट होऊ लागतो. प्रतिमा विचार करू लागते, ही आपली मुलगीच असावी, आपल्या मुलीसारखे तिच्यामध्ये सगळे गुण आहेत. त्यानंतर मात्र प्रतिमाला काही एक बोलता येत नसल्यामुळे प्रतिमा गप्पच बसलेली असते. तर मित्रांनो, एके दिवशी प्रतिमा सायलीच्या खोलीमध्ये जाते. सायलीच्या खोलीमध्ये गेल्यानंतर मात्र सायलीची रूम आवरण्यास तिची मदत करू लागते. तर मित्रांनो, रूम आवरण्याच्या वेळी आता मात्र इकडे सायलीच्या पटामध्ये सायलीचा जुना फोटो जो आहे तो प्रतिमाला सापडतो. प्रतिमा तो फोटो बघते आणि प्रतिमाला फार मोठा धक्काच बसतो. मित्रांनो, प्रतिमाला आठवू लागतं हा आपल्याच मुलीचा फोटो आहे. मित्रांनो, लहानपणी प्रतिमाने तिच्या मुलीला पाहिलं होतं आणि तेच तिच्या लक्षात राहिलेलं असतं. त्यानंतर मात्र प्रतिमाला काही एक बोलता येत नसतं की काय बोलावं आणि काय करावं, सारखंच तो फोटो घेऊन रडू लागते. तर मित्रांनो, येणाऱ्या भागामध्ये आता पुढे नक्की काय होईल, सायली नक्कीच ओळखू शकेल का की प्रतिमाच तिची खरी आई आहे आणि ह्या सत्याचा उलगडा पुढे नक्की कसा होईल आणि खूपच रंजकारक असणार आहे. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतं आम्हाला कॉमेंट बॉक्समध्ये नक्कीच कळवा आणि अशाच व्हिडिओज करता चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. धन्यवाद मित्रांनो.